जय शिवराय मित्रांनो, मागील अपडेट दिल्याप्रमाणे पूर्व विदर्भातला अडकलेला मान्सून निघून गेलाय. तो जवळच्या तेलंगणा आणि कर्नाटक या राज्यांमध्ये पुढील आठवडाभर कायम असणार आहे. त्यामुळे जवळपासचे जे काही महाराष्ट्रातले जिल्हे आहेत त्यांना स्थानिक वातावरणाची भीती म्हणजे 8 ऑक्टोबरला काही ठिकाणी आभाळ हे दुपारच्या पिरियडला 11 ते 2च्या दरम्यानमध्ये सक्रिय व्हायला सुरुवात होईल. त्या जिल्ह्यांची आपण माहिती पाहूयात. मित्रांनो, चक्रीवादळासंदर्भात बरे बरे मोठे मोठे व्हिडिओज, त्याच्यावरती भीती वाटायसारखे थंबनेल्स आपण विविध माध्यमातून बघताय, त्यावरती ही एक नजर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये टाकणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आज आपण हरभरा पेरणीसाठी बऱ्याच शेतकऱ्यांचे जे काही मेसेजेस आपल्या व्हॉट्सअपवरती आलेले आहेत किंवा कॉलिंगच्या माध्यमातून त्यांनी जे काही विचारलं आहे याही बाबतीत आपण तो व्हिडिओ आज सविस्तर सांगणार आहोत. आणि त्या संदर्भात अजूनही एक मोठी बातमी म्हणजे दिवाळी संदर्भात, पावसासंदर्भात आणखीन एक रिपोर्ट आपला येणाऱ्या 9 किंवा 10 तारखेला आपण देणार आहोत, त्या बाबतीतही बोलणार आहोत. तर बघा व्हिडिओच्या माध्यमातून. तर सरळ सरळ आपण पहिले 10 ऑक्टोबरपर्यंत काय होणार आहे त्या बाबतीत बघूयात. तर मित्रांनो, पाऊस गेल्याच्या नंतर ढग सुद्धा यायला लागलेत. हे ढग स्थानिक वातावरणाचे असतात, पाऊस पडल्याच्या नंतर ते ऑटोमॅटिकली बनत असतात आणि एखाद दोन गावांना ते पडत असतात. तर ह्या 8 तारखेला ते गावं कोणती असू शकतात, पहिले आपण त्याचा रिपोर्ट बघूयात. 8 ऑक्टोबरची पद्धत बघूयात. चंद्रपूर जिल्ह्याच्या काही घटंजी साईडकडे, केलापूर तालुक्यामध्ये किनवटच्या काही बाउंड्री लगतच्या भागांमध्ये ते येऊ शकतात. तिथे पाण्याची जी काही वापर वेटिंग सिस्टम आहे ती आपल्याला मॉडेलनुसार स्पष्टपणे दिसते. त्यामुळे त्या 10-5 गावांनी थोडंसं अलर्ट राहायचं आहे, सतर्क राहायचं आहे. सतर्क म्हणण्यापेक्षा तो फक्त 2 तासाचा झटका आहे, तो निघून जाऊस तर तुम्ही सोयाबीनचे गंज वगैरे तिथे ठेवू शकता. अन्यथा अकोला, अमरावती, जळगाव, जालना, त्यानंतर हिंगोली परिसरांना त्याचा इफेक्ट नाहीये. नांदेडमध्येही सर्वदूर पावसाची आता व्याप्ती नाहीये. कुठल्याच भागांमध्ये मोठा अवकाळी पाऊस होण्याचे चान्सेस मॉडेलनुसार दिसत नाहीये. लातूर जिल्ह्याला मात्र उद्या दुपारच्या पिरियडमध्ये लातूरचे अंबाजोगाई, परभणीचे गंगाखेड, इकडे मानवत, सेलू या भागांमध्ये, त्याचबरोबर सोलापूर, बीड जिल्ह्यातल्या अनेक भागांमध्ये म्हणजे माजलसुंबा परिसराकडे, बीडचे दक्षिण भाग, केज वगैरे, त्यानंतर इकडे गणेशपूर, त्यानंतर काय म्हणतील त्याला आपल्या भाषेमध्ये सोलापूरची जी काही साईड आहे, बाउंड्री लगतचे भाग, या भागांना स्थानिक वातावरणाचा फटका म्हणजे 11 वाजल्यापासून तर 3 वाजेपर्यंत थोडं ढगाळलेलं वातावरण असणार आहे. तिथे सावली देखील असणार आहे. सूर्यदर्शन फार तर फार 2-3 घंट्यासाठी कमी राहू शकतं. तो काही प्रभाव पडतो आहे तो पाऊस वाहुनी किंवा मुसळधार असणार नाहीये. त्यामुळे या भागातल्या शेतकऱ्यांना विनंती असेल थोडं झाकून ठेवण्याचा प्रयत्न करा. खळं काढत असाल तर काढू शकता, 12-1 वाजेपर्यंत याचा काहीही इफेक्ट नाही. हे 2:30 ते आणि 3च्या दरम्यान हे थोडे पडू शकतात. वारे जर जास्त जोराने असतील आणि ते थंड असतील तर बिंदास राहा, कुठल्याही प्रकारचा प्रभाव नाही. कारण की हा पाऊस, ही जी काही स्थिती निर्माण होणार आहे ही स्थानिक वातावरणाची एक बग आहे, त्या बगमुळे तुमच्या भागामध्ये थोडा प्रभाव पडू शकतो. सोलापूर, सांगली, सातारा या भागामध्ये स्थानिक वातावरणाचा पाऊस बऱ्याच ठिकाणी होण्याचा अंदाज आहे. या भागामध्ये सोलापूरची अक्कलकोट साईड, लोहारा खुर्द साईड, दक्षिण भाग, त्यानंतर सांगली जिल्ह्यातल्या अनेक भागांमध्ये म्हणजे सांगली पूर्व भाग, दक्षिण भाग आणि पश्चिम भाग, कोल्हापूर परिसर, इचलकरंजी परिसर, विटे वगैरे भागामध्ये काही ठिकाणी असणार आहे. साताऱ्यातही मोजक्या ठिकाणी हा पाऊस स्थानिक वातावरणाचा पडू शकतो. म्हसवड, अकलूज, खटाव, माण खटाव भागातही आहे. त्यानंतर करमाळा शहरामध्ये देखील या पावसाची शितोडी पडण्याची शक्यता आहे. श्रीगोंदा, कर्जत हे भाग देखील, कुरुंदवाडी हा परिसर देखील स्थानिक वातावरणाची थोडी भीती आहे. भीती म्हणण्यापेक्षा हा पाऊस 2 घंट्यामध्ये काय करेल म्हणजे फटकारा पडेल किंवा स्थानिक वातावरणाच्या एखाद्या ठिकाणी बारा पडेल, अशी ही पद्धत आहे. आणि सरळ सरळ आता नाशिक क्षेत्रातही पावसाची भीती संपल्यात जमा आहे. दिंडोरी परिसर, येवला परिसरात कुठे मोठे स्थानिक वातावरणाचा इफेक्ट आहे, त्याचा कांदा रोपावरती परिणाम होणार नाही. जळगावचा पाऊस आता थांबतो आहे, धुळे नंदुरबारला पाऊस नाहीये. उलट या उलट ह्या नंदुरबार शहराला येत्या 72 तासाच्याही आतमध्ये सकाळच्या आणि संध्याकाळच्या थंडीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. बुलढाणा जिल्ह्यातही सकाळ आणि संध्याकाळच्या थंडीमध्ये 9 ऑक्टोबर किंवा 10 ऑक्टोबरच्या दरम्यान, 10 ऑक्टोबरपासून पुढे तर सांगितले आपण, या वाढ होण्याची शक्यता आहे सकाळच्या आणि संध्याकाळच्या थंडीमध्ये. पण इथे मी पूर्ण विराम का घेतोय, कारण की दुपारची उष्णता मित्रांनो दिवाळीपर्यंत कायम आहे. पहिलेही तुम्हाला मी मागच्या महिन्यापासून सातत्याने सांगतोय, चांगली थंडी अपेक्षेपेक्षाही बरी थंडी 22 तारखे म्हणजे 22 ऑक्टोबरच्या पुढे आहे. यावर्षी दिवाळीत पाऊस आहे याबद्दलही तुम्हाला मागच्या महिन्यात बोललोय. तो दिवाळीतलं मेसेज तुम्हाला आता विविध माध्यमातून देण्याचा प्रयत्न होतोय, पण तो पाऊस अजूनही अस्थिर आहे. काही जिल्हे तो घेण्याचा अंदाज नाहीये, काही जिल्ह्यांना तो सोडण्याचाही अंदाज आहे, पण तो अंदाज मागे पुढे होत आहे सध्याच्या मॉडेलच्या स्थितीनुसार. पण मॉडेलचे काही रिपोर्ट्स आपण 10 ते 12 मॉडेलचा जर अभ्यास केला तर काही मॉडेलनुसार तो पक्का विजांच्या कडकडाट दाखवत आहे आणि काही मॉडेल त्यावरती दाखवत नाहीये. पण त्या मॉडेलचा एक कम्पेअर करून एक रिपोर्ट निघणार आहे. तो रिपोर्ट आपण जमलं तर 9 तारखेच्या संध्याकाळी डिक्लेअर करणार आहोत. का करणार आहोत त्यामागचं कारण देखील आहे, तुमच्या सगळ्या प्रश्नांची कमेंटची उत्तर देखील घेणार आहोत. की कारण यामध्ये दोन प्रकार आढळून येतात. एक तर तिकडनं WDच्या वाऱ्याचा प्रवाह जोराने वाहणार आहे. तर हे वारे कधी वाहणार आहे पहिले आपण ते समजून घ्या. येणाऱ्या 9 तारखेला वाऱ्याचा जोरदार परिणाम म्हणजे 8 तारखेला आणि उद्यापासून वारे हे उत्तरेकडनं दक्षिणेकडे वाहणार आहे. हे वारे नागपूर, अकोला, अमरावती, सध्याच्या भागामध्ये जळगाव, खानदेशमध्ये हे वारे जोराने वाहतील. त्या जोराने वाहलेल्या वाऱ्यामुळे तिथे ढग थांबणार नाही. पण वारे 9 तारखेला विदर्भ सर्व जिल्ह्यांमध्ये, विदर्भाच्या सर्व जिल्ह्यांमध्ये उत्तरेकडनं जोरदार वाहणार आहे. जे वारे अंगावरचा रुमाल असेल, झाडाच्या फांद्या असेल, चांगल्या पद्धतीने हलवतील. अनेक सारखे वारे आहेत. हे वारे पूर्व विदर्भापासून ते पश्चिम महाराष्ट्राच्या अहिल्यानगरपर्यंत जे काही उत्तरेकडील भाग येतात, जालन्यासह परभणीसह हे वारे लातूरच्या भागात पण अतिशय चांगल्या जोराने वाहतात आणि ते उत्तरेकडनं दक्षिणेकडे वाहतात आणि उत्तरेकडनं येणाऱ्या वाऱ्यासोबत थंड वातावरण देखील दाखल येणार आहे. त्यामुळे मराठवाडा, त्याचबरोबर विदर्भ, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र आणि त्याचबरोबर खानदेशच्या सर्व जिल्ह्यांमध्ये सकाळच्या थंडीमध्ये वाढ कदाचित 9 तारखेच्या सकाळ संध्याकाळ किंवा 10 तारखेची सकाळ संध्याकाळ ही आवर्जून प्रत्येक गावखेड्यामध्ये ते आपल्याला पाहायला मिळेल. पण थंडी ही सकाळची आणि संध्याकाळची असणार आहे आणि तीही मीडियम असणार आहे, चांगली हुडहुडी भरवणारी नाहीये. काही भागात नाशिक सारख्या ठिकाणी, खानदेश सारख्या ठिकाणी, जाफराबाद, भोकरदन, जालन्यासारख्या ठिकाणी, बुलढाणा, देऊळगाव राजा, लोणार परिसर, जळगाव, जामोद हे जे काही भाग आहे, शेगाव, गजानन महाराजांचं, तिथे सुद्धा रिसोड वगैरे भागात तीही सकाळच्या पारी आणि संध्याकाळी वेळ जास्त असणार आहे. पण ती थंडी मोजक्या दिवसांसाठी आहे, त्यामध्ये सकाळ आणि संध्याकाळचा शेड्यूल आहे. दिवसा मात्र प्रचंड उष्णता खानदेश, विदर्भ, मराठवाडा या भागात असणारच आहे आणि ती उष्णता खूप भयंकर असणार आहे, त्याबद्दल बोलूयात. मित्रांनो, अंधुक ढगाळ वातावरण हे सोलापूर, नांदेड, लातूर परिसरामध्ये उद्या तर सांगितलं आहे, परवा देखील आहे. अक्कलकोट परिसरामध्ये, कोल्हापूर परिसरामध्ये 9 तारखेचा पाऊस थोडा मोठा होण्याचे चान्सेस आहेत. अक्कलकोटच्या बाबतीत फक्त उद्याची तारीख आहे, 9 तारीख नाही आहे, 8 तारखेचा सांगतोय. बेळगाव वगैरे भागामध्ये खानदेश सोडता, सॉरी, बेळगाव, दक्षिण कर्नाटक, पूर्व कर्नाटक आणि तेलंगणा इथे अतिमुसळधार ते अतिवृष्टीचा इशारा आहे. सलग ह्या भागामध्ये 8 दिवसाचा आता पाऊस असेल, त्यामुळे थोडेफार इफेक्ट आणि ढगांचा परिणाम ह्या लातूर आणि धाराशिव पट्ट्यामध्ये होत राहील. सांगली, सोलापूर, या भागामध्ये 8 आणि 9लाच वातावरण खराब आहे. तिथून पुढे 10 तारखेपासून तुम्ही 16 तारखेपर्यंत 6 दिवसामध्ये जेवढे कामं करता येईल ते युद्ध पातळीवर करा. सध्या मॉडेलनुसार तुमच्या भागामध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये पावसाचा प्रभाव जास्त प्रमाणात मॉडेलनुसार दिसतोय, पण खानदेश आणि विदर्भाच्या बाबतीत मॉडेल अस्थिर आहे. त्याचा रिपोर्टच काढावा लागणार आहे. ती रिपोर्ट काढण्याची तारीख आपण 9 तारीख ठरवलेली आहे. 9 तारखेच्या संध्याकाळचा जो काही लाईव्ह असणार आहे त्या लाईव्हमध्ये दिवाळीच्या वातावरणासंदर्भात तुम्हाला स्पष्ट सांगू दिलं जाईल. आता पूर्व विदर्भातला आणि जे काही अडकलेला मान्सून आहे तो आजपासून निघून गेलाय, हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सुरुवातीलाही सांगितले. त्याचा आता रात्रभर रात्रभर राहणार वगैरे होणार नाही. एकंदरीत थंडी सुद्धा आता येण्याच्या मार्गावरती आहे, त्यामुळे जवळपास दिवाळीनंतर थंडी चांगली आहे. दिवाळीतला पाऊस मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्र डिक्लेअर करतोय. त्यामध्ये सुद्धा बीड जिल्ह्याचं अजूनही नाव घेत नाहीये, जालन्याचंही नाव घेत नाही, कारण जालना आणि बीड जिल्हा अजूनही पावसाच्या बाबतीत व्याप्तीच्या संदर्भात मॉडेलनुसार कमीच आहे. हरभरा पेरण्यासाठी बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन मेसेज आग्रही होतोय. तर मित्रांनो, काही जिल्ह्यांचा समावेश दिवाळीच्या पावसात असल्यामुळे त्यांच्यावरती दुबार पेरणीचं संकट येऊ नये आणि कदाचित तुम्हाला आज आणि 2 दिवस पेरायचे नाही, त्यामुळे 9 तारखेचा रिपोर्ट पाहिल्यानंतर तुम्हाला हरभरा पेरणीचा सल्ला माझ्याकडे देण्याचा प्रयत्न करेल. आणि आज उद्या परवा जे काही पेरत असतील त्याचा माझ्याशी काहीही संबंध नाही, कारण की मी तुम्हाला सध्या तरी हरभरा पेरणीचा सल्ला दिला नाही. ज्यांना बाटूक जनावरांसाठी चारा वगैरे करायचा असेल त्यांनी बिनधास्त पेरू शकतात. ज्वारी पिकाला अडथळा नाहीये. पुढे येणारा पाऊस येईपर्यंत ज्वारी ही मोठी झालेली असेल 10 दिवसामध्ये आणि त्यामध्ये थोडाफार पाऊस जरी पडला त्याला फारसा परिणाम होत नाही. आणि ज्वारी आपल्या घरचं बी असल्यामुळे ते आपण थोडंफार जास्त खर्चिकही राहत नाही. एक तर फायदा होईल आणि लयच जास्त वाहुनी पडला तर त्यामधलं नुकसान सुद्धा आपल्याला ते भरून निघता येईल. ठीक आहे, अशा पद्धतीचा आहे. चला, संपूर्ण माहिती दिलेली आहे. जय शिवराय, धन्यवाद.